आज आपण एका अत्यंत गंभीर विषयावर बोलणार आहोत, जो थेट राज्यातील हजारो शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य नागरिकांच्या कमाईशी संबंधित आहे. इन्फिनिटी बिकन प्रकरणानंतर राज्यात आणखी दोन मोठे आर्थिक घोटाळे उघडकीस येण्याची शक्यता आहे. हडपसरमधील समर्थ क्रॉप केअर आणि शिवराज्य अर्बन निधी लिमिटेड या दोन बोगस कंपन्यांनी गुंतवणूकदारांना आकर्षक परताव्याचे आमिष दाखवून हजारो कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप होतो. हे दोन्ही घोटाळे नेमके काय आहे, कसे घडले आणि याचा राज्यातल्या लाखो लोकांवर काय परिणाम होऊ शकतो याचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. पैसे गुंतवल्यास वर्षा दोन वर्षात दाम दुप्पट होईल असं कुठं ऐकलंय का? नाही ना. पण ही किमया हडपसर मधील समर्थ क्रॉप केअर आणि शिवराज्य अर्बन निधी लिमिटेड या दोन बोगस संस्थांनी करून दाखवली. या दोन्ही संस्थांनी शासनाची कोणतीही अधिकृत परवानगी न घेत शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना गुंतवणुकीवर दाम दुप्पट परतावा तसेच प्रतिमहा 5 ते 10% व्याज देण्याचं आमिष दाखवले. या खोट्या वचनांना भुलून राज्यातील हजारो शेतकऱ्यांकडून आणि गुंतवणूकदारांकडून 1000 कोटींहून अधिक रक्कम ही उकळली आहे. समर्थ क्रॉप केअरच्या संचालकांनी शेतकऱ्यांचा विश्वास जिंकण्यासाठी वेगळाच फंडा अवलंबलाय. कंत्राटी शेती आणि शेतमाल परदेशात विक्री करण्याचं गाजर दाखवून त्यांनी शेतकऱ्यांना आपल्याकडे खेचले आणि पुण्यासह अनेक ठिकाणी शेतकरी मेळावे घेऊन गुंतवणुकीसाठी प्रवृत्त केले. तर दुसरीकडे शिवराज्य अर्बन निधी लिमिटेड बचत ठेव योजनेच्या माध्यमातून गुंतवणुकीवर 3 वर्षात दुप्पट आणि प्रतिमाह 5% परतावा देण्याचं परिपत्रक जाहीर केले. या आमिषांना भुलून राज्यातील लाखो शेतकऱ्यांनी आणि गुंतवणूकदारांनी आपल्या कष्टाच्या पैशांची गुंतवणूक केली. काही व्यक्तींनी कर्ज काढलं तर काहींनी नातेवाईक मित्रांकडून पैसे उधार घेऊन या बोगस योजनांमध्ये गुंतवले. दोन्ही कंपन्यांनी नागरिकांना फसवण्यासाठी मार्केटिंगचं मोठं जाळं तयार केलं. एजंट लोकांना मोठ्या कमिशनचं लालच देऊन नियुक्त्या केल्या गेल्या. एजंटनी गावोगावी जाऊन या योजना पसरवल्या. लाखो लोक या भूलभुलैयात अडकले गेले आणि त्यांनी हजारो कोटींची गुंतवणूक केली. परंतु धक्कादायक बाब म्हणजे या दोन्ही कंपन्यांच्या कोणत्याही योजना या अधिकृत नाही, त्या कधीही बंद पडू शकतात. त्यामुळे हा भविष्यातील सर्वात मोठा आर्थिक घोटाळा ठरण्याची शक्यता आहे. याआधीही अशा फसवणुकीच्या घटना घडल्या आहेत. तळेगाव ढमढेरेतील बोगस शेअर घोटाळा प्रकरण, त्याचप्रमाणे बार्शीतील फटे स्कॅम आणि अलीकडच्या श्रीगोंद्यातील इन्फिनिटी बिकन प्रकरण.
या सगळ्या प्रकरणात जादा परताव्याचं आमिष दाखवून नागरिकांची शेकडो कोटींची फसवणूक करण्यात आली. आता हडपसरमधील ही पुनरावृत्ती शेतकऱ्यांसाठी अधिक घातक ठरू शकते. संबंधित कंपन्यांनी गुंतवणूकदारांकडून करोडो रुपयांची रक्कम उभी केली, पण हा पैसा जातो कुठे याचा ठांगपत्ता कोणालाही लागलेला नाही. मात्र संचालकांची वैयक्तिक संपत्ती 1000 कोटींहून अधिक झाल्याची माहिती समोर आली. हा प्रकार आर्थिक फसवणुकीचा स्कॅम असून कंपनीचे संचालक गाशा गुंडाळून कधीही विदेशात फरार होऊ शकतात. दरम्यान पुणे प्राईम न्यूजने या प्रकरणाबद्दल वेळोवेळी आवाज उठवलाय. या प्रकरणाची व्याप्ती मोठी असल्याने गेल्या 2 महिन्यांपासून बातम्या प्रसिद्ध करून जनतेला जागृत करण्याचं काम केले. Reserve bank, bank of India, SEBI व सहकार खात्याने यावर कारवाई करणे अपेक्षित होते, परंतु त्यांनी संबंधित संस्थांवर कारवाईचा बडगा उगारलेला नाही. मात्र पुणे शहर पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून कसून चौकशी सुरू असल्याची देखील माहिती मिळते. या गंभीर प्रकरणाची दखल घेऊन भाजपचे सोशल मीडियाचे पुणे उत्तर जिल्हाध्यक्ष जनार्दन दांडगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुराव्यासहित लेखी तक्रार केली. नैसर्गिक आपत्तीमुळे आधीच पिचलेला शेतकरी जर अशा फसवणुकीचा बळी ठरला तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढण्याची शक्यता आहे. या योजनांमध्ये कर्ज काढून नातेवाईकांकडून पैसे घेऊन हजारो कोटींची गुंतवणूक करण्यात आली आणि जर या कंपनींनी पोबारा केला तर पुणे उत्तर, सोलापूरसह 10 जिल्ह्यातील हजारो शेतकरी आर्थिक खाईत लोटले जातील. शासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कायदेशीर कारवाईची मागणी जनार्दन दांडगे यांनी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा नियोजित हवेली तालुका दौरा उद्या गुरुवारी 18 सप्टेंबरला. याच पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील काही शेतकरी अजितदादांना भेटणार आहेत व या दोन्ही संस्थांच्या फसवणुकीची कैफियत मांडणार आहेत. या दोन्ही बोगस संस्थांवर अर्थमंत्री या नात्याने काय कारवाई करणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागेल. हा फक्त 2 कंपन्यांचा घोटाळा नाहीये, तर राज्यातील हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. या कंपन्यांनी केलेल्या फसवणुकीमुळे आधीच नैसर्गिक आपत्तीने त्रस्त असलेला शेतकरी वर्ग आणखी मोठ्या आर्थिक संकटात सापडण्याची शक्यता आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरते. अर्थमंत्री या नात्याने उपमुख्यमंत्री अजित पवार यावर काय भूमिका घेतात याकडे पुणे, नगर, सोलापूरसह अनेक जिल्ह्यातील शेतकरी आणि गुंतवणूकदारांचं आता लक्ष लागले.